संसदेतल्या घुसखोरीवर सरकारला चर्चा करायची नाही, सरकार चर्चेपासून पळ काढत असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर आणीबाणी आज अनुभवली अशी प्रतिक्रिया खासदार अमोल कोल्हेंनी दिली.
ज्या पद्धतीने दीडशे खासदारांना काढण्यात आलंय त्याचा मी जाहीर निषेध करते आणि याची सविस्तर चर्चा आज इंडियाच्या मीटिंगमध्ये होईल. आमच्या विरोधात अन्याय आणि काय मागत होतो, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, बेरोजगारीवर चर्चा व्हावी आणि पार्लमेंटमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यावर चर्चा, एवढंच तर आम्ही मागत होतो. आता हेही मागितलं तर आमच्यावर अन्याय होणार असा.
आज संसदेमध्ये मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे कांद्यावरची निर्यात बंदी तात्काळ उठवली जावी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि अवकाळीनं दुष्काळानं ग्रासलेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी या विषयावर चर्चा मागत होतो. आणि ही चर्चा मागत असताना अशी कोणतीही चर्चा न करता थेट खासदार सुप्रियाताई सुळे आणि माझं सुद्धा निलंबन करण्यात आलं. माझी एकच प्रतिक्रिया की आत्तापर्यंत आणीबाणीविषयी ऐकलं होतं, आज अघोषित आणीबाणी प्रत्यक्ष अनुभवली. या सरकारचा निषेध करतो मी.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.